आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. असे नाही असे वाचावे ह्या ऑर्डरप्रमाणे मी कारंदवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये हजर झालो. कारंदवाडी शाळा ही एक ते सात पटाची होती. शिवाय मोठे वर्ग, मोठा पट, सगळ्याच बाबतीत गाव अग्रेसर असणारं अशा शाळेमध्ये माझी ऑर्डर आली, मी हजर झालो. त्यावेळेला बारा लेडीज होत्या, चार जेंट्स होते. त्यामध्ये जरा थरणा भांड म्हटलं तरी मीच मीच होतो हो. कसं होतं, आणि एक दोन आमच्या डी एडच्या स्टाफ मेंबरही त्यामध्ये होत्या. त्यामुळं आनंदी आनंद, फील गुड चांगल्या प्रकारचं होतं. आणि प्रत्येक शिक्षक, प्रत्येक लेडीज त्या ठिकाणी काम चांगल्या प्रकारे करत होती. एक से बढकर एक निकाल, वर्गाची तयारी दाखवण्यासाठी सगळेजण धडपडत असत. माझी जरा काम करण्याची पद्धत हटके असल्यामुळं आणि जरा आवाज चांगला असल्यामुळं बाकी अध्यापनाचं ते कामकाज करत असेल, बाहेरचं कामकाज माझ्याकडे असायचं. बाकी जे काही बुजुर्ग होते ते म्हणणार, हे नवीन आलेलं पोरगं आहे, नाचते नाचते, काय करायचं आपल्याला, आपल्याला होईल तेवढं करायचं. मी बी त्यांच्याकडून काही जास्त अपेक्षा केलेल्या नव्हत्या, पण त्यांचं कामकाज मात्र एक नंबर होतं. तर सांगायचं म्हणजे त्यावेळेला दहा लेडीज होत्या, दहा बारा लेडीज होत्या. त्याच्यामध्ये आमच्या वाकळे मॅडम, डी एडच्या classmate, Ligade madam, Yadav madam, Basugade madam, Aitawade madam, Mulla madam आणि दोन चार तिथल्या जवळ आणि वाडकर मॅडम, ज्यानंतर केंद्रप्रमुख झाल्या पहिल्या लॉटमध्ये. असे या प्रकारचे तांबेकर गुरुजी, कुत्ते गुरुजी, भंडारे गुरुजी, मी, आणखीन एक दोघंजण बाहेरची होती, पण त्यांचं आता काही नाव आठवण हो. बरं असू दे, ठीक आहे. एक चांगल्या चौदा जणांच्या मेळ्यामध्ये माझं कामकाज सुरू झालेलं होतं. मी देखील हटके काम करत असल्यामुळं माझी शिकवण्याची आणि जी काही पद्धत होती ती वेगळी असल्यामुळं लोकांना आवडत असेल, ते मला चांगल्या प्रकारे सपोर्ट करत असत. शारीरिक शिक्षण हा माझा आवडीचा विषय. माझा पहिल्यापासूनच व्यायामाची आवड असल्यामुळं माझ्या विद्यार्थ्यांची तब्येत चांगली दिसली पाहिजे या दृष्टिकोनातून मी नाना प्रयोग विद्यार्थ्यांसमोर करत असे. तर एक म्हणजे मी कधी स्टेजवर जास्त जात नव्हतो. जे काय ऑर्डर असेल, जे काय निर्णय असेल तो विद्यार्थी देणार आणि त्याच्या ऑर्डरप्रमाणे सगळं विद्यार्थ्यांनी कामकाज करायचं. मी फक्त डोळं मोठं करून इकडं इकडं फिरवत असे आणि डोळ्याच्या धाकामध्ये शे पाचशे मुलं व्यवस्थित काय असेल ते कामकाज करत असत. त्यांना माहीत होतं हे सर जेवढे प्रेमळ आहेत तेवढे शिक्षा देखील चांगली. जबर जबर म्हणजे तसं काही नाही, फक्त बोलण्यामध्ये शाब्दिक शिक्षा असायची माझी. बघ, मार सोसत असेल तर आगाऊपणा कर, नाही हे अहो ही जी ॲक्शन दाखवली की नाही, हे आज देखील माझे विद्यार्थी विनायक वगैरे कारंदवाडीचे विद्यार्थी येतात, ते आजही सांगतात सर कसं हे, म्हणजे मारत नव्हतो, फक्त शाब्दिक मुलांना हे करायचं आहे त्यामुळं. आणि मुलंही चांगल्या प्रकारे मला सपोर्ट करायची. एकंदरीत गावचं फीलकूट चांगलं होतं, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये रोजचं कामकाज सुरू होतं. आष्ट्यापासून पाच किलोमीटर असणारी कारंदवाडी या ठिकाणी मी रोज सायकलनं जात असे आणि घरी आल्यामुळं मला आईवडिलांची सेवा घडायला लागली आणि त्यांची सेवा, शाळा, सायकल ह्या रोटेशनमध्ये मी आठवडाभर कामकाज करत असे. आणि विश्रांतीसाठी माझ्या मादळमुठी गावी, ज्या ठिकाणी माझी दोन टकमक टोकं होती, माझा मकरध्वज आणि माझा मनू, ते पहिली दुसरीला त्यावेळेला तिथे शिकत होती. मॅडम अंगणवाडीवर अंगणवाडी सेविका म्हणून होत्या. त्यांचं काही दिवसभर कामं, मिटिंगा, अंडी अंडीन पिल्ली पिल्लीन रेकॉर्ड, छप्पन प्रकारचं रेकॉर्ड, ठीक आहे, असू दे, ते त्यांचं कामकाज त्या ठिकाणी करत होत्या. तर अशा प्रकारे शंभर मैल माझं आठवड्याला जाणं येणं वगैरे अशा प्रकारे कामकाज माझं सुरू होतं. आमच्या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती त्यांच्या काय मनात आलं कोणास ठाऊक, ते कारण सदस्य असल्यामुळं ते अनेक शाळांच्यामध्ये त्यांनी व्हिजिट दिलेल्या होत्या. तिथले नाविन्यक्रम, उपक्रम, शारीरिक शिक्षण, कवायत वगैरे पाहिलेली होती. आणि एक दिवस ते आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन बरोबर शनिवारी अकराच्या दरम्यान आले. आल्यानंतर म्हटले, शारीरिक शिक्षण कोण शिकवतो? म्हटलं हो मी शिकवतो. बरं, आम्हाला बघायचं आहे. उन्हाचा तडाखा होता, कडक ऊन होतं अकराचं. मग ऐकून त्यांचं म्हणणं घेतलं. मी कुणाला उलट वगैरे काय बोलत नव्हतो, कुणाला शिवीगाळ वगैरे अशा बाबतीत मी कधीच नाही. ऐकून घेतलं आणि त्यांना सांगितलं, साहेब माफ करा मला, कसं आहे मी सकाळीच मुलांची कवायत वगैरे घेतलेली आहे आणि आता मी काही तुम्हाला दाखवू शकत नाही. हा, तुम्हाला जर बघायचंच असेल पुढल्या शनिवारी या, स्वतःहून तुम्ही सगळेजण बघा, गाव गोळा करा, सगळं करा. पुढल्या शनिवारी सगळी गावं आली का तर आमच्या प्रतिष्ठित माणसाला ह्या मास्तरनं चॅलेंज दिलेलं आहे, बघायला या म्हणून सगळं गाव गोळा झालं. मुलांच्या ऑर्डरवर, मुलींच्या ऑर्डरवर एक दोनच मुलं स्टेजवर असायची, एक मुलगा आणि एक मुलगी, समानता.
ऑर्डरवर सगळी कवायत, चांगले तास तासाभराची कवायत, योगासनं, प्रात्यक्षिक वगैरे सगळं दाखवलं. गाव ते बघून हरकून गेलं. नुसती कवायत नव्हे तर वाद्याच्या तालावर मी मुलांना ट्रेन करत असे. स्वतः कधी जास्त जबाबदारी घेत नव्हतो. शिकू दे, चुकू दे, खेळ, अशा पद्धतीने मी शिकवत होतो. आणि ते कवायत बघून ते पदाधिकारी, त्यांना आनंद झाला. त्यांनी आपल्या कार्यकर्त्याला सांगितलं, जा रे, हे इतर गावापेक्षा आपल्या गावातली शारीरिक शिक्षण, कवायत वगैरे सगळं एक नंबर आहे. आणि गावानं त्यावेळेला माझा हार तुरे देऊन सगळ्या विद्यार्थ्यांच्या पुढं, गावकऱ्यांच्या पुढं सत्कार केला. त्यामुळं मला अभिमान वाटला, आनंद वाटला. आणि पुन्हा मी ऐंशीत पाच घालून कामकाज करायला सुरुवात केली. इंग्रजी विषयासाठी माझी तिथं निवड झाल्यामुळं त्यातच काय हातखंडा हो, हातखंडा म्हणजे कसं मोडकं तोडकं शिकवत होतो, एवढं काय मी ट्रेन नव्हतो. आजकालचे लोक ते काय म्हणतात हे वगैरे तसले काय एवढा मी ट्रेन नव्हतो, पण प्रयत्नवादी असल्यामुळं आणि मुलांचं शिक्षण शिकण्याची पद्धत बघून मी त्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत असे. स्वतः मी अभ्यास करत असे. माझी शिकवणी बघून शाळेतल्या लेडीजनी आपली मुलं मुली जी शाळेला होती हायस्कूलला ते माझ्या शिकवणीला रोज संध्याकाळी पाठवायला सुरुवात केली. अहो, त्यातल्या मुली एक कलेक्टर झालेली आहे, एक लेखाधिकारी झालेली आहे, एक डॉक्टरीन झालेली आहे, एक फार्मसी झालेली आहे आणि एक एल आय सीमध्ये काहीतरी मोठ्या पोस्टवर आहे. ही माझी स्वाभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे अशा पद्धतीने शॉर्ट बट स्वीटमध्ये पण चांगलं शिकवणे हे माझं ध्येय होतं. कुणी नाव काढलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे मी कुणाची फी घेत नव्हतो. आता देखील मी शिकवणी घेतो घरामध्ये टाईमपास म्हणून. मला नवीन पद्धती, नवीन मेथड वगैरे बघायचे असतात. पण आजकालची मुलं ही ऐत खाऊ असल्यामुळं त्यांना ताप नको, काही नको, नुसतं लाली लालीची वृत्ती असल्यामुळं जरा आजची पिढी जरा मागं पडायला लागली आहे. आणि ते विचार आणि हे विचार मला पटत नाहीत, फसवाफसवी मला चालत नाही. तर अशा पद्धतीनं मी इंग्रजी विषय देखील त्या ठिकाणी चांगला केला. ते इंग्रजीचं कामकाज बघून जवळच्याच कृष्णानगरमध्ये पहिली ते चौथीपर्यंतची शाळा होती. त्या गावानं त्यावेळच्या म केंद्रप्रमुखांनी वाडकर मॅडमनी मला सांगितलं, जाधवराव कृष्णानगरला जायचं रोज संध्याकाळी चार वाजता, तिथं इंग्रजी शिकवायचं आणि ते वर्ग पाच ते सात पूर्ण करायचं. वर्ग पूर्ण झाल्याशिवाय त्या ठिकाणी पात्र पदवीधर नावाचा शिक्षक मिळत नसे. म्हणून तीन वर्ष रोज चारच्या पुढं सायकलवरनं कृष्णानगरला जाणे, तिथल्या शाळेमध्ये इंग्रजी घेणे, अशा पद्धतीनं तिथला इंग्रजीचा कार्यकाळ पूर्ण केला. माझ्या काळामध्ये कारंदवाडीची मुलं आज देखील नाव काढतात. एवढंच नव्हे तर शाळेच्या जव शेजारच्या हायस्कूलमध्ये कारंदवाडीची मुलं गेली आणि त्यांचं इंग्रजी पाहिलं, व्याकरण पाहिलं, ते शिक्षक त्यांना विचारत, कोणत्या गावातून आला, कोणत्या शाळेतून आलात, कोण शिक्षक होते इंग्रजीला? मुलं सांगतात, सर आम्ही तुमचं नाव सांगितलं त्याला, छान छान, ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे हायस्कूलचे शिक्षक देखील मला एक प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद देत होते आणि या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये आनंदी वातावरणामध्ये माझं कारंदवाडीमध्ये कामकाज सुरू होतं. मी सगळ्या गावाला प्रिय झालेलो होतो आणि अशा या प्रिय गावामध्ये माझी नोकरी सुरू होती. राहिलेले उर्वरित व्हिडिओ पुढील क्रमशः.